पक्षामध्ये एक अशी चुरस निर्माण झाली. अटलजींना कोणीतरी प्रश्न विचारला की तुमचे उत्तराधिकारी कोण? त्यांनी जे 3-4 नावं सांगितली त्यात प्रमोदजींचं नाव होतं. आता आपण देशाचे पंतप्रधान होणार हे प्रमोदजींच्या डोक्यात शिरलं आणि आपला मेहुणा गोपीनाथराव मुंडे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत हे त्यांच्या डोक्यात आलं आणि आमच्या छळवादाला सुरुवात झाली. आणि माझ्याकडं 8-9 खात्याचा कार्यभार सोपवला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करायची संधी दिली. 15,500 कोटीचं टँकर मुक्त महाराष्ट्र करायचं खातं हे सुद्धा कुठल्या शिवसैनिकाला न देतात बाळासाहेब म्हणाले अण्णा डांगेंना द्यायचं. एवढं प्रेम बाळासाहेबांनी सुद्धा माझ्यावर केलं आणि हेच प्रेम नडलं. कारण हा दिवस हा एका अर्थानं माझ्या जीवनातला भाग्याचा दिवस आहे. 24 मार्च 2002ला मी पक्षाचा राजीनामा दिला. राजीनामा दिला का? खरं म्हणजे आता जे हयात नाहीत त्यांच्याबद्दल बरं वाईट बोलणं बरं नाही, परंतु पक्षामध्ये एक अशी चुरस निर्माण झाली. अटलजींना कोणीतरी प्रश्न विचारला की तुमचे उत्तराधिकारी कोण? त्यांनी जे 3-4 नावं सांगितली त्यात प्रमोदजींचं नाव होतं. आता आपण देशाचे पंतप्रधान होणार हे प्रमोदजींच्या डोक्यात शिरलं आणि आपला मेहुणा गोपीनाथराव मुंडे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत हे त्यांच्या डोक्यात आलं आणि आमच्या छळवादाला सुरुवात झाली. कारण महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन आलं, मी त्या शासनातला एक मंत्री, एक साधं खातं माझ्याकडे होतं, परंतु काम करत असताना मी जे निर्णय केले त्याचा परिणाम थेट बाळासाहेबांनी त्याची दखल घेतली ठाकरेंनी आणि माझ्याकडं 8-9 खात्याचा कार्यभार सोपवला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करायची संधी दिली. 15,500 कोटीचं टँकर मुक्त महाराष्ट्र करायचं खातं हे सुद्धा कुठल्या शिवसैनिकाला न देतात बाळासाहेब म्हणाले अण्णा डांगेंना द्यायचं. एवढं प्रेम बाळासाहेबांनी सुद्धा माझ्यावर केलं आणि हेच प्रेम नडलं. कारण बाळासाहेब पुढे कधीतरी माझ्या नावाचा वेगळा विचार करतील, पक्षातून सूचना आली तर त्याला लगेच उचलून धरतील. अशा ह्या आश्रयामुळे आमच्या खरं म्हणजे गोपीनाथराव आम्ही हे जीवाभावाचे मित्र, एकमेकाच्या सुखदुःखात सामील होणारे, परंतु ना इलाजानं पक्ष सोडावा लागला आणि आता 23 वर्ष पक्ष सोडल्यानंतर इतर पक्षात काम केलं, प्रचंड काम केलं, परंतु त्याची जी दखल घ्यायला पाहिजे ती घेतली गेली नाही. आणि घेतली नाही म्हणजे मला कुठलं पद पाहिजे होतं असं नाही. कोणीतरी पवार साहेबांना विचारलं की अण्णा डांगेचं काय करताय, तर त्यांनी सांगितलं अण्णाच्या मागं पूर्वीसारखी माणसं राहिलेली नाहीत, ताकद राहिलेली नाही. पवार साहेबांनी हे काढलेले उद्गार हे माझ्या अंतःकरणाला भिडले, कारण पवार साहेबांनी जर असं म्हटलं तर मग कोण आम्हाला पुढे नेणार, हे अवस्था होती. म्हणून मी पक्षातून निष्क्रिय झालो आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. मला सांभाळून घ्या ही माझी विनंती आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
यानंतर मी रवी भाऊंना विनंती करतो की.